शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
आदर्शनगर येथील श्री महाकालेश्वर महादेव मंदिराचा वर्धापन दिन तेरा ते सोळा मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होत असून श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे निस्सीम भक्त कथाकार ह भ प त्र्यंबक भाऊ पाटील यांच्या रामायण आणि शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसीय कथेला गुरुवारपासून सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांच्या हस्ते ह भ प भाऊ महाराज पाटील यांचे औक्षण करून शिवमहापुराण ग्रंथाचे पूजन करण्यात आले. दरम्यान भाऊ पाटील यांचा भगवी शाल, पुष्पहार आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ह भ प भाऊ पाटील यांनी आपल्या दिव्यवाणीतून शिवमहापुराणाचे महत्त्व स्पष्ट केले.
भक्ती आहे. भागवत धर्माच्या आचरणाने द्रवीभूत झालेल्या चित्ताची सर्वेश्वर भगवंताकडे सतत प्रवाहित झालेली वृत्ती म्हणजे भक्ती. आणि ती भक्तीची वृत्ती अभिवृद्धीत व्हावी याच्यासाठी मंदिराची गरज आहे. एकट्या वृंदावन तीर्थक्षेत्रावर पाचशे मोठी मोठी मंदिर आहेत, लहान वेगळी. वृंदावन पाचशेच्या वर मंदिर आहेत आणि एकट्या लंडन शहरात पाचशेच्या वर सिनेमा थिएटर आहे. तिकडे जाऊन बघा आणि वृंदावनला जाऊन बघा, तुमच्या मनाला कुठं बरं वाटतंय ते. त्या आध्यात्मिक ऊर्जा स्रोतानं भरलेला भारलेला यमुना मैयाचा तो काट परब्रह्माच्या लीला अवतरण आविष्कारानं आध्यात्मिक ऊर्जा स्रोतानं भरलेला भारलेला पाहाल तिकडे देवाच्या मंदिराचे कळस चमकतायत. तिथं गेल्यावर मन कसं राहील आणि पाचशे थिएटर सिनेमाच्या ज्या शहरात आहे त्या लंडनमध्ये गेल्यावर आपलं मन कसं राहील? साधी गोष्ट आहे, सांगायची गरज नाहीये. जिन पाया उंची पाया गहरे पाणी पेट. आणि म्हणून ही भारतीय संस्कृतीची परंपरा, ही वेद परंपरा आहे, हा धर्मसिंधूचा निर्णय सिंधूंचा आधार आहे बाबा. म्हणून खूप तुम्ही भाग्यवान आहात की योग्य कामासाठी तुम्ही योग्य वेळ दिली आहे.
भगवान शंकराच्या साठी खूप मंत्र आहेत, खूप ग्रंथ आहेत आणि पॉम्पलेटमध्ये लिहिले भाऊ पाटील शिवकथामृत सांगणार, माझी लायकी नाही तेवढं सांगायची. कदाचित मी काही वाचलं असेल, काही ऐकलं असेल, काही पाहिलं असेल, पण तेवढंच म्हणजे भगवान शंकर नाहीये. तो कसा आहे? अपारम परमोदारम, अपार आहे तो, परमउदार आहे तो. आपण काय सांगणार? मी हिमालय पाहून आलो आणि तुम्हाला दाखवायला एक सुपारी एवढा खडा आणला. भाऊ पाटील हिमालय पाहिला, मग हो कसं आहे? बाबा मला सांगा, ज्या कैलास पर्वतावरून विमान पास होऊ शकत नाही त्या दिव्यत्वाचा, त्या भव्यत्वाचा, त्या प्रगाढ उंचीचा भगवंताच्या एक ज्याला काय होतो भगवंताच्या आपल्या हे सांगितलं विभूती, त्यातला एक हिमालय सुपारी एवढा दगड आणून तुम्हाला दाखवला तर कळेल का? नाही कळणार. मी समुद्र पाहिलाय, पण बिसलरीची बाटली भरून आणला, आबा समुद्र तुम्हाला कळेल का? हिमालय असे पर्वत ज्याच्यात सहज बुडून जातात, अथांग आहे ज्याच्या खोलीचा अंत नाही, कसं कळणार तुम्हाला? मग हे जे स्थावर आहे, हे स्थानू आहे, हे जड आहे, मग जो चैतन्यमय आहे, सत्यम शिवम सुंदरम आहे, त्याचा दिव्य चरित्र मी माझ्या तोंडाने काय सांगू शकेल? सहस्रामुखीचा वर्णिता भागला चिरलिया रांडा जीवा त्याच्या. आपली ताकद नाही, अपेक्षा पण करू नका तुम्ही. अपेक्षा एवढीच करू, त्या भगवंताच्या दिव्य रूपाचं, दिव्य स्वरूपाचं, दिव्य स्वभावाचं, दिव्य सामर्थ्याचं आणि दिव्य नामामृताचं, दिव्य कथामृताचं, दिव्य चरित्रामृताचं किमान स्मरण करूया.
ह भ प भाऊ महाराज पाटील यांच्या या रामायण आणि शिवमहापुराण कथा तीन दिवस सुरू राहणार असून भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री महाकालेश्वर महादेव मंदिर समिती यांच्या वतीने करण्यात आले असून महाप्रसादाच्या कार्यक्रमाचाही लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Team news today, Nashik.